Hi guys, welcome to my channel Mami Bhachi vlog. तर आज आहे सोमवार. सोमवार म्हटलं तर माझा पशुपतीचा आज व्रत आहे. तिसरा सोमवार माझा आजचा आहे पशुपतीचा. तर आता हे या वर्षातून दुसऱ्यांदा मी हे व्रत करत आहे. तर तिसरा सोमवाराच्या पूजा इथे मी काढलेली होती. हे व्रत करताना पाच सोमवाराचे करायचे असतात. सकाळच्या वेळेस एक आरती वगैरे काढून पूर्ण मंदिर शिवजीच्या मंदिरामध्ये जायचे असते. त्यानंतर ही जे ताट काढलेलं आहे यामध्ये अशा पद्धतीने सामान घ्यायचं असते, जेणेकरून आपली संध्याकाळीसुद्धा पूजा होईल. या पूजेसाठी आपल्याला दोन टाईम मंदिरात जावं लागतं, सकाळी आणि संध्याकाळी. त्या सकाळच्या पूजेसाठी इथे बघा मी साहित्य काढलेलं आहे. हळदी, कुंकू, अष्टगंध, तांदूळ घेतलेले आहे, दूध आणि दही घेतलेलं आहे शिवलिंगचा अभिषेक करण्यासाठी, बेलाचे पानं घेतलेले आहे, धोत्र्याचे फळ आणि फूल घेतलेलं आहे, असेल तर एकदमच उत्तम. प्रसाद वगैरे घेतलेला होता, दोन फुलवात घेतलेल्या होत्या, जेणेकरून एक मला सकाळी आणि एक संध्याकाळी पूजेला लावता येईल. तर या आरतीच्या ताटामध्ये फक्त आपल्याला एक पाण्याचं भरूनच एक लोटा घ्यायचा आहे, जो संध्याकाळी आपण यामध्ये ॲड करायचा आहे. बाकी जी आता पूजा इथे दिसते तुम्हाला, याच पूजेतून आपल्याला संध्याकाळची सुद्धा पूजा करायची आहे. तर असे पाच सोमवार करायचे असतात. पाचव्या सोमवारी याचं साधेपणाने उद्यापन असतं. तर सकाळच्या वेळेस पूजा करून आल्यानंतर संध्याकाळी जाताना आपल्याला पूजेसाठी प्रसाद न्यायचा असतो, म्हणजे हलवा वगैरे शिरा वगैरे आपण नेऊ शकतो. तर त्या प्रसादाचे तिथे नेऊन तीन भाग करायचे असतात. दोन भाग तिथे ठेवायचे देवाजवळ आणि एक आपण सोबत घेऊन यायचा. तो फक्त आपण जो उपवास करतो त्यांनीच खायचा असतो. तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं हे उपवास पूजा करून. आता माझी ही दुसरी वेळ आहे हे व्रत करण्याचं. तर आता तिसरा सोमवार झाल्यानंतर पाचव्याला मी उद्यापन करणार आहे. नेताना संध्याकाळच्या वेळेत आपल्याला सहा दिवे सोबत न्यायचे असतात. तुपाचे तिथे दिवे लावायचे, पाच दिवे लावायचे आणि एक सहावा दिवा आपल्याला सोबत आणायचा आहे. घरात प्रवेश करताना आपल्या उजव्या हातावर तो दिवा दाराच्या बाजूला असा ठेवायचा आणि त्याची तिथे पूजा करून तो तिथे दिवा लावायचा. एकदम साध्या सिंपल पद्धतीने ही पूजा करायची असते. तर पाचव्या सोमवाराच्या वेळेस पण हे सेम आपल्याला करायचं आहे. फक्त एक श्रीफळ आणि जो काही दक्षिणा आपल्याला द्यायचा असेल आपल्या इच्छेनुसार तो तिथे ठेवायचा. तर अशा पद्धतीने आता मी इथे सगळी माझी तयारी झालेली आहे. आता सकाळची पूजा करून आल्यानंतर माझी संध्याकाळची वेळ आहे. बघा आता इथे मी दिवा वगैरे केलेले आहे, हलवा केलेला होता. तर आता हे सगळं घेऊन मी संध्याकाळच्या वेळेत प्र पूजेसाठी चालली होती. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा. बाय.